एक रोज अपनी रूह से पूछा कि दिल्ली क्या है, तो रूह जवाब में कह गई, ये दुनिया मानो एक जिस्म है और दिल्ली उसकी जान. मिर्झा गालिब यांचे हे शब्द थोडक्यात दिल्लीचे महत्त्व सांगून जाते. दिल्लीचा इतिहास अनेक शतकांचा आहे, कारण इतिहासात भारतातील सर्वात प्राचीन आणि ऐतिहासिक शहरांपैकी एक शहर म्हणून दिल्लीची ओळख आहे. दिल्लीला अनेक राजवंश, साम्राज्ये आणि शासकांनी घडवले आहे. दिल्ली ही भारताच्या हृदयस्थानी असलेली एक ऐतिहासिक नगरी आहे. येथे अनेक राजवंशांनी राज्य केले, अनेक युद्ध लढली गेली आणि वेळोवेळी शहराची पुनर्बांधणी झाली. पण कधी तुम्ही विचार केला आहे का की जर दिल्लीतील ऐतिहासिक वास्तू बोलू शकल्या असत्या तर? नमस्कार, मी मेघा आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. दिल्लीचा उल्लेख प्राचीन भारतीय ग्रंथांमध्ये इंद्रप्रस्थ या नावाने आढळतो. महाभारताच्या काळात हे पांडवांनी वसवलेले नगर होते असे मानले जाते. तर मध्ययुगीन इतिहासात म्हणजेच 1206 मध्ये दिल्ली सल्तनत स्थापन झाली आणि या काळात अनेक तुर्क आणि अफगाण सुलतानींनी दिल्लीवर राज्य केले. त्यापैकी कुतुबुद्दीन ऐबक, इल्तुमिश, बलबन आणि अलाउद्दीन खिलजी हे काही महत्त्वाचे शासक होते. त्याचबरोबर 1526 मध्ये बाबरने पानिपतच्या लढाईत विजय मिळवून मुघल साम्राज्याची स्थापना केली. अकबर, शहाजहान, जहांगीर आणि औरंगजेब सारख्या मुघल बादशांनी दिल्लीला वैभवशाली बनवले. शहाजहानने जुनी दिल्लीची स्थापना केली आणि लाल किल्ला व जामा मशीद यांसारखी भव्य स्मारके बांधली. त्यानंतर 1857च्या स्वातंत्र्य संग्रामानंतर ब्रिटिशांनी दिल्लीचा ताबा घेतला आणि 1911मध्ये कोलकात्याऐवजी दिल्लीला भारताची राजधानी घोषित करण्यात आले. 1947मध्ये भारत स्वतंत्र झाला आणि दिल्ली भारताची अधिकृत राजधानी बनली. परंतु दिल्लीचा इतिहास पाहिला तर आपल्या लक्षात येईल की दिल्ली हे केवळ शहर नाही, तर 7 भिन्न ऐतिहासिक शहरांचे संगम आहे आणि प्रत्येक शहराने एक वेगळा काळ पाहिला आणि वेगवेगळ्या सम्राटांचा गौरव आणि विनाश देखील अनुभवला. या 7 शहरांमधील प्रमुख शहर होते इंद्रप्रस्थ. महाभारत युगात इंद्रप्रस्थ हे पांडवांनी वसवलेले दिल्लीचे पहिले नगर. दुसरे शहर होते लालकोट. 11व्या शतकात तोमर राजवंश काळात लालकोट हा दिल्लीतील पहिला हिंदू किल्ला होता, जो की पृथ्वीराज चव्हाण याने विस्तारला होता. 14व्या शतकातील सिरी हे अलाउद्दीन खिलजीने मंगोल आक्रमणांचा सामना करण्यासाठी बनवलेलं एक मजबूत शहर होतं. त्यानंतर 14व्या शतकात गियासुद्दीन तुघलक याच्या काळातील तुघलकाबाद या शहराला एका शापामुळे उजाड झालेले शहर असे म्हणतात. तर पाचवं शहर होतं फिरोजाबाद, जिथे आजचा फिरोजशाह कोटला किल्ला आहे. 14व्या शतकाच्या मध्यानंतर फिरोजशाह तुघलक हा या ठिकाणचा शासक होता. शहाजहानाबाद हे लाल किल्ला जामा मशीद यांसारख्या सुंदर वास्तू असलेली जुनी दिल्ली, जी की शहाजहाच्या काळात विकसित झाली आणि आजची नवी दिल्ली ब्रिटिश काळात भारताची आधुनिक राजधानी होती व सध्या देखील भारताची राष्ट्रीय राजधानी म्हणून ओळखली जाते. आपली आधुनिक दिल्ली. आज दिल्ली भारताचे राजकीय व प्रशासकीय केंद्र आहे. येथे राष्ट्रपती भवन, संसद भवन, सुप्रीम कोर्ट आणि अनेक ऐतिहासिक स्थळे आहेत. दिल्ली ही भारताची संस्कृती, इतिहास आणि आधुनिकतेचा संगम असलेलं एक प्रमुख महानगर आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत रहा Digital Ranshing. धन्यवाद.